राज्यभरात आजपासून आरोग्य मित्रांनी आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत संप सुरू केला आहे. यामुळे आयुष्यमान भारत आणि महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत उपचार घेणाऱ्या रुग्णांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागणार आहे. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा आरोग्य मित्रांनी दिला आहे. राज्यातील रुग्णसेवेशी संबंधित एक मोठी समस्या उभी राहिली आहे. गेल्या दहा ते बारा वर्षांपासून तुटपुंज्या मानधनावर काम करणाऱ्या आरोग्य मित्रांनी आजपासून बेमुदत संप पुकारला आहे. आयुष्यमान भारत आणि महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत हे कर्मचारी शासन आणि रुग्ण यांच्यातील महत्त्वाचा दुवा आहेत. मात्र योग्य वेतन आणि इतर हक्कांच्या मागणीसाठी त्यांनी अनेकदा आंदोलने केली, तरी प्रशासनाने त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्षच केले आहे. या कर्मचाऱ्यांना किमान सव्वीस हजार रुपये वेतन आणि इतर सुविधांची मागणी आहे. मात्र शासनाकडून कोणताही सकारात्मक प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळे अखेर आरोग्य मित्रांनी बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय घेतला आहे. याचा परिणाम राज्यभरातील शासकीय तसेच खासगी रुग्णालयांमध्ये होणार असून अनेक रुग्णांना उपचारांसाठी अडचणी येण्याची शक्यता आहे. आरोग्य मित्रांच्या संपामुळे गरीब आणि गरजू रुग्णांची मोठी गैरसोय होणार आहे. जर सरकारने तातडीने लक्ष दिले नाही तर आरोग्य सेवा ठप्प होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. तसेच जर त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आरोग्य मित्र संघटनेने दिला आहे.
माझं नाव आरोग्यमित्र रामेश्वर सोळंकी, महाराष्ट्र आरोग्यमित्र राज्य सिफ्टू संलग्न. आम्ही अ, योजनेमध्ये समाविष्ट झालेलो आहे. आम्ही आजपासून संपावर गेलेलो आहे. त्यासाठी आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की आम्हाला किमान कायद्यानुसार वेतन हे सव्वीस हजार दिले पाहिजे. आम्हाला दरवर्षी त्यामध्ये दहा टक्के वाढ त्याची झाली पाहिजे आणि एकत्रित आयुष्यमान भारत आणि अ, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना याचं आम्ही काम सर्व पाहतो. यामुळे जर आम्ही संपावर गेलो तर गेलो म्हणजे आहेच, त्यामुळे जर जे पेशंटला नुकसान होणार आहे त्याची दखल सरकारने घेतली पाहिजेत. आमच्या प्रमुख मागण्या ह्या सरकारनं याच्यात विचार घेतला पाहिजेत आणि आज रोजी ज्या पेशंटला जर त्रास काही झाला समजा तर याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील. आज आम्ही जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर हा संप आम्ही कायम करणार आहोत.
पुढची काय तुमची भूमिका असणार आहे?
सर्व राज्यव्यापी पूर्ण महाराष्ट्रभर हा संप चालणार आहे. याची सरकारने ताबडतोब दखल घ्यावी आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी.